नमस्कार मंडळी आणि जय श्रीराम. चैत्र शुद्ध नवमी ही रामाची जन्मतिथी आहे. या दिवशी अयोध्या नगरीत श्रीरामाचा जन्म झाला म्हणून त्यास रामनवमी असे म्हणतात. राम हा राजा दशरथ आणि कौशल्या राणी यांचा पुत्र हे सर्वांना माहीतच आहे. तर मंडळी, राम हा विष्णूचा सातवा अवतार आहे असे मानले जाते. तर यावर्षी 6 एप्रिल 2025 या दिवशी रामनवमी आहे. त्यानिमित्ताने रामाचा विवाह कशा पद्धतीने झाला, रामाचा विवाह सीताबरोबरच झाला आहे हे तर माहिती आहे, पण तो कशा पद्धतीने झाला ही कथा आपण आज पाहणार आहोत. रावणाची फजिती कशी झाली या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही Amrutdhara या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय श्रीराम अशी कमेंट करायला विसरू नका. विश्वामित्र त्यांचे ऋषी मंडळ आपल्या नगरीत आल्याची बातमी जेव्हा जनक राजाला कळली तेव्हा त्यांचे स्वागत तो करण्यासाठी त्यांना भेटायला गेला. त्यांना नमस्कार करून आदरपूर्वक स्वयंवर मंडपात घेऊन आला. त्यांच्या समवेत आलेल्या राम लक्ष्मणाला पाहून तो थोडा भारावून गेला. त्याने विश्वामित्रांना विचारले, क्षमा करा मुनिराज, पण तुमच्याबरोबर आलेले हे दोघे कोण? त्यांचा आणि माझा परिचय कृपया करून द्यावा अशी विनंती आहे. विश्वामित्रांनी मंद स्मित करून त्यांचा परिचय करून दिला. ते राजा दशरथाचे पुत्र आहेत. रामाने ताटिकेचा सुबाहू आणि मारीच या भयंकर राक्षसांचा वध केला, त्यामुळेच माझा यज्ञ यशस्वी झाला हेही सांगितले. ते ऐकून जनक राजा अत्यंत आनंदित झाला. राम लक्ष्मणाचेही त्याने स्वागत केले. विश्वामित्र राम लक्ष्मण यांनी स्वयंवर मंडपात प्रवेश केला. श्रीरामाच्या चेहऱ्यावरील तेज, आत्मविश्वास, त्याने केलेले कार्य, त्याने मिळवलेले यश हे पाहून स्वयंवर मंडपात अत्यंत आनंद निर्माण झाला. श्रीराम आणि लक्ष्मण हे राजा दशरथाचे पुत्र आहेत हे ऐकून जनक राजाचा आनंद द्विगुणित झाला. विश्वामित्रांनी जनकाला राम लक्ष्मणाची ओळख करून दिली खरी, पण जनकाचे लक्ष रामावरच खिळून होते. त्याला वाटत होते की सीतेच्या लग्नासाठी आपण उगीचच हा पण लावला. श्रीराम सीतेसाठी अगदी योग्य वर होता, पण तो शिवधनुष्य उचलू शकेल का? छे छे, चूकच झाली आपली. पण आता इलाज नव्हता. तो त्यांना आपल्या नगरीत घेऊन आला. जनकाची नगरी पाहण्यासाठी जेव्हा विश्वामित्र आणि राम लक्ष्मण फिरायला निघाले तेव्हा तर प्रजाजनांनाही सीतेला हा वर योग्य होता जनकासारखे वाटत होते. छे, राजाने हा पण उगीचच लावला. हा पण लावला नसता तर राम सीतेची जोडी छान जमली असती. किती सुंदर, किती कोवळा हा श्रीराम. मोठ्या मोठ्यांना जे जमणार नाही ते या सुकुमार राजपुत्राला जमेल का? काही जणांना हे माहीत होते की समारंभात लंकेचा राजा रावणही येणार आहे. तो जर का आला तर संपले सगळे. तो प्रचंड शक्तिशाली राक्षस निश्चितच हा पण जिंकणार. मग इच्छा असो वा नसो, सीतेला त्याला वरमाला घालावीच लागणार. बिचारी सीता. फिरता फिरता ते एका उद्यानात आले. ते जनक राजाचे खास उद्यान होते. आश्चर्य म्हणजे जानकीही आपल्या मैत्रिणीसह तिथे पार्वतीच्या पूजनासाठी आली. इतक्यात मागे राहिलेल्या तिच्या एका मैत्रिणीला विश्वामित्र आणि राम लक्ष्मण दिसले. श्रीरामाकडे ती पाहतच राहिली. धावत येऊन तिने राम लक्ष्मण या बागेत असल्याचे सीताला सांगितले. नेमके त्याच वेळेला सीतेने मान वळवून पाहिले. क्षणभरच का होईना राम सीतेची दृष्टादृष्ट झाली. सीता शहारली. पाहता क्षणी तिने श्रीरामाला ओळखले आणि देवी पार्वतीच्या पुढे हात जोडून आपल्या मनातला हेतू तिने सांगितला. सीता जणू राममय झाली होती. रामाला उद्याचा पण जिंकू दे अशी प्रार्थनाही केली. सीता स्वयंवराची वेळ जवळ आली. स्वयंवर मंडप खचाखच भरला होता. उभं राहायला जागाही नव्हती. योग्य वेळी जानकी म्हणजे सीता आपल्या मैत्रिणी, दासी यांच्यासह स्वयंवर मंडपात आली. तिच्या हातात सुगंधी फुलांची माळ होती. सुहास्य वदनाने ती स्थानापन्न झाली. तिच्या सख्या मैत्रिणी तिला पंख्याने वारा घालत होत्या. सीता थोडीशी गोंधळलेली होती. थोडी भयचकितही झाली होती. आपला पती कोण असेल? कोण हे शिवधनुष्य उचलू शकेल? आपल्याला मनासारखा सुयोग्य वर मिळेल का? श्रीरामाला हे शक्य होईल का? की कोणी दांडगा दुंडगा राक्षस हा पण जिंकेल? असे अनेक विचार तिच्या मनात भिरभिरू लागले. त्याचवेळी विश्वामित्रांनी राजा जनकास विचारले, राजन, स्वयंवराची तयारी पूर्ण झालेली असेल तर शिवधनुष्य घेऊन यावं. जनकाने विश्वामित्रांना प्रणाम केला आणि शिवधनुष्य आणण्याची आपल्या सेवकांना आज्ञा केली. प्रचंड जड असलेले ते शिवधनुष्य होते. ते उचलणं तर दूरच, पण हलवणंही कठीण. पण हजारो सेवकांनी ते मोठ्या परिश्रमाने चाक लावलेल्या एका गाड्यावर ठेवलं. गाड्याला ढकलत नेणं सोपं नव्हतं. शेवटी त्या गाड्याला शेकडो हत्ते जोडण्यात आले आणि ते मंडपात आणण्यात आलं. जनकाने पुन्हा एकदा पण सांगितला. शिवधनुष्य पाहताच अनेकांच्या बोबड्या वळल्या. अनेक भयभीत झाले. अनेकांनी आपला श्वास रोखून धरला. अनेक घामाघूम झाले, तर अनेकांनी माघार घेतली. काहींनी प्रयत्न केला, पण त्यांची फजिती झाली. काही पडले, धडपडलेही. त्यांना सेवकांनी उचलून त्यांच्या जागेवर नेऊन बसवले. सीता आणि तिच्या मैत्रिणी ते पाहत होत्या. मैत्रिणी हसत होत्या, पण सीता शांत होती, चिंतेत होती. मग रावण उठला. सीतेचा काळजाचा ठोका चुकला. तिने मनोमन कुलदेवतेची प्रार्थना केली आणि देवी पार्वतीचा धावा केला. राजा जनकानेही रावणाचा परिचय करून देण्यास सुरुवात केली. तेव्हा तर ती धास्तावलीच, पण तिच्या इच्छेप्रमाणे सर्व देवता त्या चापावर अडूट झाल्या होत्या. धनुष्याचा भार वाढलेला होता. रामाची छबी तिच्या डोळ्यासमोर आली. कुठे हा धिप्पाड भयंकर दशमुखी रावण? आणि रावणाचा परिचय करून देणे संपताच रावण एखाद्या अस्वलासारख्या कृती करत पुढे येऊ लागला. त्याने उड्या काय मारल्या, दंड काय थोपटले, मिशांना पीळ काय दिला आणि क्रूरपणे खदाखदा हसलाही.
सर्वांच्या हृदयात धडकी भरली. रावणाने जनक राजाला उद्धटपणे विचारले, या स्वयंवरासाठी मला का बोलवले नाही? त्याच्या या प्रश्नाला जनक राजाचे कुलगुरू शतानंदांनी सावधपणे उत्तर दिले. ते म्हणाले, लंकाधीशा, तुमच्या दृष्टीने हा एक बालखेळ आहे. बरं, तुम्हाला आमंत्रण दिलं असतं तर हा पोरखेळ म्हणून तुमच्या सामर्थ्याचा अवमान झाला असता. म्हणून तुमचा अवमान न करण्यासाठी आमंत्रण पाठवले नव्हते. क्षमस्व. कुलगुरू शतानंदांचे ते उत्तर ऐकून रावणाचा गर्व अधिक वाढला. धनुष्याजवळ येताच पुन्हा एकदा त्याने थैमान घातले आणि सहज शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न करू लागला, पण ते तसभरही सरकत नव्हते. ते पाहून रावणाने अधिक शक्ती लावली, तरीही ते सरकेना. आता मात्र त्याने आपल्या 20 हातांची शक्ती वापरली. धनुष्याला उभे केले. त्याचा तो प्रयत्न पाहून सगळ्यांनी श्वास रोखले. मंडपात गंभीर शांतता पसरली. मगाशी हसणाऱ्या सीतेच्या सेविका अवाक झाल्या. सीता आणि जनकाच्या चेहऱ्यावर काळजी, चिंता दिसू लागली. रावणाने शिवधनुष्य उभे केले खरे, पण धनुष्याचा भार, धनुष्याचे वजन त्याला पेलवले नाही. हात पाय थरथर कापायला लागले. त्याचा तोल गेला आणि ते शिवधनुष्य त्याच्या छाताडावर पडले. त्याचे प्राण कासावीस झाले. छाताडावर पडलेल्या शिवधनुष्यामुळे उभा असलेला रावण भूमीवर आडवा झाला. त्याची जणू दातखीळ बसली. त्याला रक्ताच्या उलट्या झाल्या. त्याला उठताही येईना. अशा परिस्थितीत त्याच्या छाताडावर पडलेले धनुष्य उचलून त्याला मोकळा करण्यासाठी कोणाचे धाडस होईना. हास्यास्पद प्रसंग असूनही गंभीरता पसरली होती. रावणाचा पूर्णपणे पराभव झाला होता. सीतेला आपल्या पत्नी बनवण्याचे त्याचे स्वप्न मनोरथ धुळीला मिळाले होते. बलवान, सामर्थ्यवान, अनेक विद्यांचे ज्ञान असलेला रावण धूळ खात जमिनीवर असहाय्य अवस्थेत पडलेला होता. जनक व सीता क्षणभर चिंतेतून मुक्त झाले. त्यांच्या छातीवरचं दडपण गेलं होतं. आणि मग रावणाची फजिती पाहून सभामंडपातील सारेजण खदखदून हसायला लागले. आणि कशीबशी सुटका करून घेऊन रावण त्या प्रसंगातून निभावला खरा, पण सीतेचा आणि जनकाचा सूड घेण्याबद्दल त्वेषाने विचार करू लागला होता. अपमानित रावण तिथून निघून गेला. महाबली रावणालाही जे धनुष्य उचलता आले नाही तेथे आपला काय पाड लागणार, या विचाराने शिवधनुष्य उचलण्यास कोणीच पुढे येईना. शांतता, अस्वस्थता पसरली. जनकाने वारंवार आव्हान करूनही कोणाचे धैर्य दाखवायला तयार नव्हते. ते पाहून जनक राजांनी शेवटी सर्वांनाच आव्हान दिले. तो म्हणाला, या शिवधनुष्याला प्रत्यंचा चढवून आपले सामर्थ्य दाखवण्यास कोणीच पुढे येत नाही. म्हणजे या पृथ्वीवर कोणीच वीर उरला नाही असे मी समजावे का? जनक राजाच्या प्रश्नार्थक आव्हानामुळे राम लक्ष्मणाचे चेहरे लालबुंद झाले. त्यांची अस्वस्थता वाढली, पण त्यांचाही नाईलाज होता. ते फक्त विश्वमित्रांबरोबर हा समारोह बघायला आलेले होते. त्यांना विश्वमित्रांनी कोणतीही आज्ञा केलेली नव्हती किंवा हा पण स्वीकारून तुम्ही यात भाग घ्यावा असे स्पष्ट सांगितलेलेही नव्हते. त्यामुळे ते अस्वस्थ होते. रामाचे मनातले विचार विश्वमित्रांनी जाणले.
शिवाय योग्य वेळेची आणि संधीची वाट ते पाहत होते. योग्य वेळ, योग्य संधी आणि योग्य मुहूर्त आता आलेला आहे असे पाहून विश्वामित्र रामाला म्हणाले, रामा उठ, हे आव्हान तू स्वीकारलेच पाहिजे. तुझ्यात ते सामर्थ्य आहे. माझा तुला आशीर्वाद आहे. उठ, तयार हो, असं म्हणून त्यांनी रामाला आशीर्वाद दिला. गुरुचा आशीर्वाद घेऊन राम उभा ठाकला. विश्वामित्रांच्या चरणांना वंदन करून पुन्हा एकदा आशीर्वाद घेतला. आत्मविश्वासाने तो शिवधनुष्याकडे जाऊ लागला. कोणत्याही कृतीत, कार्यात, कामात स्थिर बुद्धी आणि आत्मविश्वास फार महत्त्वाचा असतो. ज्याच्याजवळ यातले काहीच नाही तो काय पराक्रम करणार? जीवनात तो कसा यशस्वी होणार? म्हणूनच रामाच्या जीवनातल्या कथा नीट वाचा, त्यांच्यावर विचार करा, त्यातील गुण तत्वे आत्मसात करा, त्याचे आचरण करा, राम नामाचा जप करा आणि तेच ध्येय स्वीकारून आदर्श व्यक्ती म्हणून आयुष्यात समर्थ व्हा. श्रीराम शिवधनुष्याजवळ धीर गंभीर पावलं टाकत जात होते. शिवधनुष्याजवळ येताच त्यांनी आपले कुलदैवत, माता-पिता, गुरूंचे भक्तिभावाने स्मरण केले, देवदेवतांचे स्मरण केले आणि शिवधनुष्याला वंदन केले. जमलेले सर्व जनक, त्यांची कन्या जानकी म्हणजेच सीता आनंदित झाली, पण क्षणभराने तेही स्तब्ध झाले. त्यांच्यासह सर्वांचे लक्ष रामावर स्थिर झाले. रामाने शिवधनुष्याला पुनश्च नमस्कार केला. राम सावध होता. गुरु आज्ञेनुसार त्याला हा पण जिंकायलाच हवा होता. रामाने मोठ्या युक्तीने शिवधनुष्याला आपल्या बुद्धीची जोड देऊन तिरकस उभे केले, अगदी सहजपणे. मग तो ते शिवधनुष्य आपल्या शक्ती बुद्धीनुसार हळूहळू वाकवू लागला. त्याने ते वाकवलेही तटस्थपणे, शांतपणे. जमलेले लोक, राजा जनक आणि सीता ही ते पाहत होते. पाहणाऱ्यांचे नेत्र धन्य धन्य होत होते. प्रत्यांचेच दुसरे टोक धनुष्यावर चढवलेही आणि बाण सोडण्यासाठी त्याने प्रत्यांचा प्रचंड सामर्थ्याने खेचली असतानाच धनुष्य मोठा आवाज करून काडकन मोडले. त्याचे दोन तुकडे झाले. रामाच्या या पराक्रमामुळे काळजीयुक्त असलेला सभामंडप प्रोत्साहित झाला. टाळ्यांच्या कडकडाटाने आणि श्रीरामाच्या विजयघोषाने सभामंडप निनादला. उत्साहाचा, कौतुकाचा सागर उसळला. श्रीरामावर पुष्पवर्षाव झाला. आज्ञेप्रमाणे रामाने पण जिंकला होता. मग जनक राजाचे कुलगुरू शतानंद यांच्या सांगण्यानुसार हातात पुष्पमाला घेऊन सीता श्रीरामाच्या जवळ गेली. श्रीरामाच्या गळ्यात तिने वरमाला घातली. मंगलवाद्य वाजत होती. आनंदाला सीमा नव्हती. श्रीराम व सीता यांनी विश्वामित्र, शतानंद, राजा जनक यांना नमस्कार करून आशीर्वाद घेतले. हे आनंदाचे व्रत सांगून राजा दशरथाला लग्नाचे आमंत्रण करण्यासाठी जनकाचे दूत अयोध्येकडे रवाना झाले. राम लक्ष्मणाला आपल्या आईवडिलांची जशी आठवण होत होती, तशी इकडे राजा दशरथ व त्याच्या राण्या इत्यादी सर्वांनाच राम लक्ष्मणाची आठवण येत होती. त्यांची भेट केव्हा होईल यांची चिंता त्यांच्या मनात होती आणि त्याच क्षणी जनकाचे दूत पत्रिका घेऊन तिथे येऊन पोहोचले. श्रीरामाचा अचाट पराक्रम त्यांनी सानंद कथन केला.
चिंतेचं वावटळ कापसासारखं उडून गेलं. सर्वांनाच आनंद झाला. रामाच्या विवाहासाठी सगळेच जण निघण्याची तयारी करू लागले. सगळी अयोध्या नगरी आनंदाने बेहोश झाली आणि एका शुभमुहूर्तावर सारा समुदाय जनकाकडे निघालेही. राजा दशरथ, त्याच्या राण्या, भरत, शत्रुघ्न इत्यादी आपल्या नगरीत येऊन पोहोचले आहेत ही खबर मिळताच जनक राजाही आपल्या लावाजम्यासह त्यांचे स्वागत करण्यासाठी सामोरं गेले. एकमेकांचे सीमालंघन झाले. भरत आणि शत्रुघ्न यांना पाहून जणू काही राम लक्ष्मण इथे आले आहेत की काय असा त्याला भास झाला. मग दशरथानेच त्यांचा परिचय करून दिला. अत्यंत आदराने जनक राजा त्यांना घेऊन आला. राम लक्ष्मणाची भेट झाली. सगळ्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळत होते. योग्य पाहुणचार झाल्यावर जनक राजाच्या मनात काही विचार उसळत होते. सीतेने रामाला वरमाला घातलीच आहे. दशरथाचे लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे पुत्रही सुंदर आहेत. त्यांच्यावर चांगले संस्कार झालेले आहेत. विद्यावान आहेत. धनधान्य वैभव आणि सदाचारणी आहेत. मग उर्मिलेचा विचार त्यांच्या मनात आला. उर्मिला ही त्यांची मुलगी. त्यांच्या भावाच्या दोन मुली मांडवी आणि श्रुतिकीर्ती या तिन्ही मुली विवाहयोग्य झालेल्या आहेत. उर्मिलेचा लक्ष्मणाशी, मांडवीचा भरताशी आणि श्रुतिकीर्तीचा शत्रुघ्नाशी विवाह झाला तर उत्तमच. हा विचार त्याच्या मनात येता क्षणी आपला विचार त्याने दशरथांसमोर मांडला. दशरथ राजालाही हा प्रस्ताव आवडला. त्यांनीही संमती दिली. योग्य मुहूर्तावर रामाची सीतेशी, लक्ष्मणाचा उर्मिलेशी, भरताचा मांडवीशी आणि शत्रुघ्नाचा श्रुतकीर्तीशी असे चारही विवाह थाटामाटात साजरे झाले. लग्न सोहळ्यानंतर सर्वजण अयोध्येला परत गेले.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.